नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. शिवरायांचा छावा या सिनेमाच्या प्रमोशनसाठी, खरं तर प्रमोशन असं म्हणता येणार नाही, कारण हा एक वेगळा अनुभव आहे, अविस्मरणीय अनुभव आहे. तो अनुभव घेण्यासाठी आज आम्ही रायगडावर आहोत. समीर सर माझ्यासोबत आहेत. स्वागत आहे सर तुमचं आणि जय शिवराय खरं तर पहिल्या आधी.
जय शिवराय.
आणि आपण सकाळपासून अनुभव घेतोय समीर सर, पण मी जेवढं ऐकलंय मगासपासून तुम्ही पहिल्यांदा रायगडावर आलात, पण सिनेमातलं तो सेटवर काम करणं आणि आज रायगडावर येऊन प्रत्यक्षात तो रायगड पाहणं पहिलीच भेट आहे. सो कसं वाटतं आणि किती रिलेट करतायत काही काही गोष्टी, काही काही
नक्कीच, नक्कीच. मी सेट बघत आलो आहे की त्या सेटवर काम करत आलेलो आहे. पण आज प्रत्यक्षात आल्यानंतर जी एनर्जी आहे, जी एक वेगळी अनसीन ताकद म्हणता येईल, एक एनर्जी आहे, ते पहिल्या क्षणी आपण पहिल्या पायरीला आपण महादेवांचं असं की हात लावूनच आपण त्या नमन करूनच आपण पुढे निघतो. तर आज <clears throat> खरी वास्तू अशी आहे आणि खरं त्यातल्या त्यात जपली गेलेली वास्तू आहे. बाकी खूपच हे झालेलं आहे किंवा हा बाजार आहे, हे सगळं बघता क्षणी मी असं फ्लॅशमध्ये असं मला दिसतं की खूप वर्ष आले त्याला, 350 वर्ष म्हणता येईल. 350 वर्षापूर्वी कसं ते रंगारंगी असेल सगळं, आणि घोडे चाललेत आणि हे मार्केट आणि इथे सदरेवर सगळे राजे येतात आणि सगळे त्यांचे मावळे म्हणा की सगळे फर्यादी म्हणा, सगळी मंडळी अशी गर्दीने वाट बघतात की महाराज कधी येणार आहेत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे याचं आर्किटेक्चर. <clears throat> म्हणजे तेव्हा अकॉस्टिक्स, जे आता मगाशीच दिग्पाल म्हणत होते की हे हा मध्ये शिळा अशीच का ठेवलेली आहे, पण त्याचा अकॉस्टिकशी संबंध नाही, तर इंदुलकरांना ते काढणं शक्य होतं. आणि आत्ताच सांगायचं की कोणी कोपऱ्यातनं जरी बोलला तरी तुम्हाला स्वच्छ ऐकू येतं, सदरेपर्यंत ऐकू येतं. तर हे आर्किटेक्चर आपण म्हणायचं की रोमवाल्यांकडे आहे, ह्यांच्याकडे आहे, की ते करायचं त्यांचे ॲम्फी थिएटर्स किंवा त्यांच्या थिएटर्समध्ये असं होतं. पण नाही, आपल्याकडे ते पहिल्या वर्षानुवर्ष आहेत. आपल्या जुन्या मंदिरांमध्ये पण हे असतं. किंवा महादेवांच्या मंदिरात तुम्ही गेल्यानंतर ओंकार लावा, तुम्हाला तो नाद जो तो निर्माण होतो तो कुठेच नाही होऊ शकत.
हो.
तर हे जे आर्किटेक्चर आहे हे सिक्रेटच आहे अजूनही, की म्हणता येईल की तेव्हाचं म्हणजे ऑफकोर्स सिक्रेटपेक्षा ते कोणी जाणूनच घेतलं नाही.
<laughs>
आता आपण विचार करतोय त्याचा की तेव्हाच केले त्यांनी विचार केलेला, पण ते सांगत नाही बसले, अरे मी असं केलं बरं का, म्हणून तुम्हाला ऐकू येतं बरं का, मला प्रमोशन द्या नाही तर माझी नोकरी गेली. असं नव्हतंच. प्रत्येकजण आपलं कार्य इतकं मन लावून करायचं आहे आणि त्याची ही कलाकृती म्हणता येईल सगळ्यात मोठी इथे निर्माण झालेली आहे. तर ही ॲक्च्युअल कलाकृती अनुभवायला शब्द कमी आहेत.
खरंच आहे. आणि तुमची जी भूमिका आहे खरं तर ती विरुद्ध टीममधली आहे भूमिका. पण ती भूमिका जरी विरुद्ध टीममधली असली तर तुम्ही ह्याच्या आधी बरेच वेगवेगळे कॅरेक्टर केले आहेत समीर सर. प्रत्येक भूमिकेतनं काहीतरी घेण्यासारखं असतं. औरंगजेबाची जरी भूमिका असली तरी काहीतरी गोष्टी असतात ज्या आपण प्रत्येक कॅरेक्टरमधनं घेतो. तुम्हाला कुठली गोष्ट घ्यावीशी वाटली का औरंगजेबाच्या भूमिकेमधनं?
खरं सांगायचं तर राष्ट्र जे काय त्याचं राष्ट्र होतं त्याच्या प्रती त्यांनी भोग म्हणून कधीच विचार नाही केला. कारण राज्यकोषातनं तो एक रुपया पण नाही घ्यायचा, टोप्या विणायचा आणि त्याच्यातनं आपला संस्कार. आणि स्वतः तो खूप मोठ्या खानदानी माणूस होता. खानदानी म्हणजे फार चांगल्या घराण्यातनं आणि खूप श्रीमंत असा होता तो. तर त्यांनी त्याच्या पद्धतीने फक्त कर्तव्य म्हणूनच हे कार्य केलेलं आहे. चुका घडतात, तसं रावणासारखा शिवभक्त कोणी नाही की जे महादेवानी सुवर्णलंका बायकोसाठी बांधलेली घेऊन जा असं म्हणून तशी सुवर्णलंका दिली. एक चूक, तो नष्ट झाला. तसंच औरंगजेबने खूप काय काय केलेलं आहे. एक चूक, महादेवांची मंदिरं पाडायला लागला, तिथे तो संपला. आणि आमच्या सह्याद्रीतला महादेव जागृत झाला आणि आहे तिथे त्याला थोपवलं. तर कर्तृत्व आहे, पण एक चूक सगळं कर्तृत्व तुमचं <laughs> नष्ट करून टाकतं असं वाटतं. तर नक्कीच त्यांच्या औरंगजेबसारखा ॲडमिनिस्ट्रेटर नव्हता, बुद्धिवान कोणी नव्हता, पण त्याच्याबरोबर तो श्रूड पण होता. म्हणजे आपल्या धर्माविषयी मी एकच म्हणेन की आपल्या धर्मामध्ये आपण दुसऱ्या धर्माच्या लोकांना मारत नाही, जरी ती आपली माणसं कन्व्हर्टत असले तरी. पण आपल्यावरच दरवेळेस सगळे आवेश करतात. तर आपली शिकवण आहे ती, तर ती चांगली शिकवण आहे. बहुतेक त्याची आई लवकर गेली असेल औरंगजेबची, त्यामुळे ती शिकवण मिळाली नाही त्याला. पण जे काय तो शिकला होता, जे काय त्याने वापरलं त्याच्या रयतीसाठी म्हणता येईल, तर ते नक्कीच बुद्धिवान होता, नाहीतर ते चरित्र म्हणून इतिहासात राहिलं नसतं.
बरोबर. पण अर्थात तो एक ऑरा आहे, त्यांचाही एक वेगळा ऑरा आहे. त्यांचं एक वेगळं म्हणतात ती एक वेगळी शैली आहे त्यांची पण, बोलण्याची असो, चालण्याची असो, सगळ्याच गोष्टी. कशा ग्रास्प केल्या समीर सर तुम्ही या गोष्टी सगळ्या? आणि खरं तर म्हणजे ते कॅरेक्टर आपण फक्त बघतो की हा असं कॅरेक्टर असेल, पण तो कसा बोलतो, कसा वागतो, काय करतो, त्याची ते बुद्धिकौशल्य, हे कसं कुठल्या गोष्टी तुम्हाला ह्या कॅरेक्टरसाठी मदतीला आल्या?
खरं सांगायचं तर स्क्रिप्टमध्येच खरा अभ्यास होतो जेव्हा हातात स्क्रिप्ट येते. त्याच्या आधी अभ्यासक असतो तो रायटर आणि डायरेक्टर असतो, जास्त रायटर. तर त्याने अभ्यास केलेलाच असतो आणि आपण काहीतरी अर्धवट अभ्यास करून उगाचच त्याला चॅलेंज करत बसायचं आणि तो म्हणतो की अरे वाचलंय ते पुस्तक, तसं त्याला कनेक्टिंग अजून एक पुस्तक आहे, ते वाचलेलं नसतं. तर जसं जेव्हा आपल्याला शिक्षक शिकवतो तेव्हा पुस्तक बाजूला ठेवावं, जोपर्यंत तो सांगत नाही की पुस्तकातला हा धडा वाचून या. तर तो शिकवत असतो तर आपण नोट्स त्याच्या फक्त किंवा फळ्यावर लिहिलेलं आपण उतरवत आलो आणि आत्तापर्यंत उत्तीर्ण होत आलो आणि चांगले मार्क मिळत आले. तर तसंच प्रत्येक दिग्पालच्या चित्रपटाबद्दल असतो की तो शिक्षक आहे.
त्यांनी केलेला अभ्यास तो आपल्यापर्यंत तो इतक्या निस्वार्थीपणे वाटतोय त्याचं ज्ञान, ते आत्मसात करा. तेवढं जर आत्मसात केलं तर तुम्ही चरित्र हवं तसं आणि अप्रतिम तुम्ही हे करू शकता, पोर्ट्रेट करू शकता. आणि नक्कीच ते करताना सिनेमॅटिक लिबर्टी नाही म्हणता येणार, कुठेतरी ते त्यामध्येच लिहिलेलं असतं की प्रत्येकाची एक लकब असते म्हणता येईल, किंवा काही ना काही एक त्याच्यामध्ये एक असतं जे आपल्याला त्या फोटोमधनं अंदाज येतो तो कसा करत असेल, काय होतं, किंवा कुठून तरी त्यांनीच अभ्यास केलेला होता की असं असं झालं की असं असं ती सवय होती त्याची.
हं. हं.
बरं, मग ते कुठेतरी एक सारखंच वापरलं तर त्याची गंमत जाते.
बरोबर.
पण कुठेतरी एका ह्याच्यामध्ये तुम्ही जर ती झलक दाखवली की अरे हां, तर ते कन्व्हिन्सिंग होतं जास्त.
राइट. तर बरं, रायगडावर तुम्ही पहिल्यांदा आलात म्हणून हा प्रश्न मी तुम्हाला विचारते, की आत्ता बऱ्याच गोष्टी दिग्पाल सरांनी आपल्याला सांगितल्या, एक्सप्लेन केल्या.
हो, बरोबर, बरोबर.
काही आपल्याला माहितीही नसतात. ऐतिहासिक नोंदी आहेत, काहींच्या गोष्टी नाही आहेत. तुम्हाला कुठल्या गोष्टीची जास्त उत्सुकता जाणवली जाणून घेण्याबाबत म्हणा, कुठल्या एवढं आपण फिरलोय?
मला हा जो बाजार आहे ना, ह्याच्याबद्दल खूप जाणून घेण्याची इच्छा होती.
हं.
दुसरं म्हणजे अकाउस्टिकबद्दल, या दोन गोष्टींबद्दल होती.
हं.
म्हणजे 350 वर्षापूर्वीचा हा मॉल आहे खरंच, दिग्पाल म्हणाल तसं, की इतकं ऑर्गनाइज्ड आहे तो की तुम्हाला घोड्यावरनं डिस्माउंट उतरण्याची गरज नाही.
<chuckles> खरंय. हं.
तुम्ही जाता जाता घोड्यावर जर असं तर कसं दिलं रे.
हां.
आणि एक म्हणता व्यवसाय, एक इकॉनॉमी बूस्टअपचा होता की गावकरी त्यांना दररोजचं होतं खाली उतरणं आणि चढणं, जिन्नस आणायचे आणि इथे व्यापार व्हायचा नाही म्हटलं तरी.
हं. हं. हं.
एक मार्केट ओपन झालं होतं गावकऱ्यांसाठी की त्यांना त्याच्यातनं एक उत्पन्न सुरू झालं होतं आणि गडावर राहणाऱ्यांना सुद्धा इकडची कामं करायला सोपं झालं होतं, कारण त्यांना सगळे जिन्नस इथून मिळत होते.
हं. इथून मिळाले. हं.
तर काय सुंदर म्हणजे एक सिटी, एक शहर उभारलेलं आहे आणि तिथे सगळं आहे.
हं.
तुम्हाला म्हणतात ना की कुठेही जाण्याची गरज नाही आहे, तुम्हाला इथेच मिळेल, फक्त काम करत राहा तुम्ही इथे.
हं. <chuckles> बरोबर.
तर मला त्याच्याबद्दल होतं आणि ऑफकोर्स महादेवांचं दर्शन घ्यायचं होतं, ते एक सगळ्यात ओढ होती.
हं. हं.
ह्या गोष्टी खूप कुतूहल होतं मला की मला बघायचं आहे.
हं.
आणि आल्यानंतर म्हणतात ना की दिग्पालकडनं कळल्यानंतर तर अजूनच त्याच्यातली एक गोडी वाढली की अरे वा वाह क्या बात है.
गोडी वाढली अजून. हं. हं.
तर ते बघा ना, 350 वर्षापूर्वी वर्ष झाली की त्यांनी एक सुपर मॉल तयार केलेला होता की ज्या ठिकाणी तुम्हाला सगळं मिळेल, किंवा आर्मीमध्ये असेल तर गोल मार्केट म्हणतो आपण की गोल मार्केटमध्ये तुम्हाला सगळं मिळतं.
<chuckles> बरोबर आहे. <unintelligible> बरोबर. हो.
तर हे आर्मीचं गोल मार्केट आहे.
<chuckles> अगोदर बऱ्याच गोष्टी आहेत खरं तर जाणून घेण्यासाठी.
<laughs>
पण या सिनेमाच्या निमित्ताने एकतर छत्रपती संभाजी महाराजांवर हा सिनेमा आहे. खूप गोष्टी आहेत खरं तर, कारण एवढं मोठं कर्तृत्व आहे ते थोड्या शब्दात मांडता नाही येत. पण कुठल्या गोष्टीवर जास्त फोकस केला या सिनेमामध्ये?
ह्याचं उत्तर खरंच दिग्पाल चांगलं देऊ शकेल माझ्यापेक्षा.
हं.
कारण कसं होतं की आम्ही तुकड्यांमध्ये शूट करतो आणि डबिंग करताना सुद्धा आम्ही आमचा आमचा तुकडाच काढतो आणि आम्ही करून जातो.
शूट केलंय. बरोबर. बरोबर.
मीही अजून चित्रपट पूर्ण बघितलेला नाही आहे खरं सांगायचं तर.
अरे बापरे!
आणि पूर्ण स्क्रिप्ट नाही आहे तर माझं, कारण मला जे मला हवं त्या गोष्टी त्यांनी सांगितल्या होत्या की हे हे असं असं आहे, असं असं लिहिलं ते, आणि त्या स्क्रिप्टमध्ये कळतच होतं.
बरोबर.
तर मलाही उत्सुकता आहे 16 तारखेला चित्रपट बघताना की टोटॅलिटीमध्ये कसं आणि कोणत्या विषयात त्यांनी हात घातला.
अरे वाह! हं.
आणि शूटची ॲडवाईस, शूटिंग करताना इवन तोही इतका बिझी असतो सगळ्या गोष्टींना सांभाळताना.
बरोबर.
मला हा चांगला दिग्पाल भेटला, तो थांबेल सुद्धा 2 मिनटं.
हां.
हां, मला महत्त्वाचं काय आहे का, मला गोष्ट सांग ना. ते असं मूर्खपणा आहे तो, की तो आपल्या कार्यात इतका अडकला आहे आणि आपण हे विचारणं बालिशपणा आहे.
राइट. आपण हे विचारावं. हं. बरोबर.
त्यामुळे कधीच माझं विचारणं होत नाही, कोणत्याही डिरेक्टरला विचारणं होत नाही.
हं.
त्यांना इच्छा असेल तर ते सांगतात, नाही तर मला ज्या ओव्हर दिल्यात खेळायला ठोकून परत येतो, अजून काय नाही.
हं. <laughs> नक्कीच आणि आम्हालाही उत्सुकता आहे आता या सिनेमाची आणि कुठल्या गोष्टी हायलाईट केल्या आहेत, कुठल्या गोष्टी नव्याने पाहायला मिळणार आहेत याची उत्सुकता आणि शुभेच्छा तुम्हाला या सिनेमासाठी Sameer sir. Thank you so much.
धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय.